नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज तुम्हाला बाउलमध्ये जे काही दिसत आहे ते काय आहे आणि कशा पद्धतीने बनवलेलं आहे हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणारच आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर मंडळी, या ठिकाणी मी जे बनवलेलं आहे ती आहे चिंचेची चटणी, जी आपल्याला ओली भेळ, रगडा पॅटीस किंवा आपण सँडविच, समोसा जे काय आणतो त्याच्यासोबत आपण ही चिंचेची चटणी खाल्ली जाते. तर ती घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम 10 ते 15 मिनिटात होणारी चटणी आहे, ती कशा पद्धतीने बनवायची हे मी तुम्हाला सांगत आहे. तर त्यासाठी मी एक वाटी भरून चिंच ही घेतलेली आहे, जिचे बिया वगैरे मी काढून घेतलेला आहे, कचरा काढून घेतलेला आहे आणि मस्त अशा त्या सोलून घेतलेल्या आहे. ते एक वाटीभर चिंच होती म्हणून एक वाटी मी गूळ या ठिकाणी घेतलेला आहे. आता मी हे जे पातेलं घेतलं आहे ते कुकरमध्ये माझ्या बसतं म्हणून हे पातेलं घेतलं आहे. तुमचं जे भांडं कुकरमध्ये बसेल ते भांड्यात तुम्ही घालायचं आहे. त्याच्यानंतर वरतून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे स्टार्टिंगला, कारण आपल्याला याची चटणी बनवायची आहे, हे शिजवायचं आहे आपल्याला, त्यासाठी मी पाणी घातले. त्यानंतर मी एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडतं कितपत नाही, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी धने पावडर जी असते ती घातलेली आहे एक चम्मच, त्याने पण छान चव लागते, पण ती ऑप्शनल आहे, तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी काही हरकत नाही. तर एकच चम्मच मी घातलेले आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात सेंधव मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीनुसार. तर तुम्ही आपलं साधं मीठ घातलं तरी चालेल, पण मीठ जास्त घालायचं नाही, कारण मग त्याची चव बिघडू शकते. त्यानंतर मी या ठिकाणी चाट मसाला घातलेला आहे एक चम्मच. चाट मसाला अवश्य घालायचा, त्याने चिंचेची चटणी जी आहे ती खूप छान बनते, त्यामुळे चाट मसाला अवश्य घालायचा. त्यानंतर या सर्व मसाल्यांवर वरतून पाणी घालायचं आणि चिंच आणि गूळ बुडेल इतपत त्यात पाणी घालायचं, जास्तही खूप नाही घालायचं, जसं कमी पण नाही घालायचं. त्यानंतर मी कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं, तर मी खाली काही स्टँड वगैरे ठेवत नाही, डायरेक्ट जे पातेलं आहे मी जे कुकरमध्ये बसणार आहे ते पातेल्यात मी सर्व घातलेलं आहे आणि आता तेच पातेलं मी डायरेक्ट कुकरमध्ये ठेवत आहे. तुमचा डब्बा वगैरे असेल ते तुम्ही ठेवलं तरी चालेल. आणि झाकण देऊन लावून 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहे कमी गॅसवर. तर एकदम पटकन झटकन होते ही चटणी, काहीच वेळ लागत नाही. असंच आपण साधं तुम्ही पातेल्यात वगैरे उकडवलं तरी चालेल, पण त्याला फार टाईम लागतो. कुकरमध्ये खूप पटकन होते ही चटणी, तुम्ही बघू शकता 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झाला आहे, मी बाहेर काढलेलं आहे पातेलं. तर आपलं सर्व शिजलेलं आहे. तर मी काय करते, मॅशरच्या साहाय्याने सर्व असं मॅश करून घेते, जेणेकरून जो कोळ आहे तो पूर्णपणे वेगळा निघेल आणि जो कचरा आहे तो सर्व साईडला जाईल. मग मी काय केलं, एक गाळण घेतलेली आहे, ते एका भांड्यावर ठेवलेली आहे आणि त्या गाळणीमध्ये सर्व घातलेलं आहे आणि मस्त मॅश करत आहे, जेणेकरून चटणी जी आहे एकदम स्मूथ होईल आपली. त्यासाठी मी सगळं मॅश करून घेतलं आणि चटणी पण आपली एकदम स्मूथ झालेली आहे. जो चौथा उरला मी तो परत पातेल्यात घातला, मी त्याच्यात परत पाणी घातलेलं आहे, कारण त्याच्यात भरपूर असा गर उरलेला आहे, तर त्यामुळे मी त्याच्यात परत पाणी घालून मॅश करून घेतलेला आहे आणि परत मी गाळून घेणार आहे, त्याच्यात भरपूर असा गर हा उरलेला होता म्हणून. त्यानंतर मी जे हाताने पण मिक्स केलं आणि सर्व मी परत चाळवणं घालून परत मॅश करून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर असा कोळ उरलेला होता चिंचेचा.
तर ते पण मॅश करून घेतला. हा उरलेला कचरा जो आहे तुम्ही भांड्यांना, तांब्याच्या भांड्यांना वगैरे वापरू शकता, ते पण आपलं काही वेस्ट जाणार नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली चटणी एकदम स्मूथ आणि मस्त अशी झालेली आहे. एकदम 10 ते 15 मिनिटात होणारी चटणी आहे चिंचेची. तर तुम्ही नक्की घरी करून बघा, भरपूर गोष्टीसोबत खायला आपल्याला काम येते. ओली भेळ, रगडा पॅटीस किंवा सँडविच, समोसा बरोबर सुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो. तर तुम्हाला ही चटणी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही चटणी कशी वाटली, माझी ही चटणी करायची पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. Thank you.